नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण साथ करतोय. आज आपण आलो आहोत एक Sea View प्लॉट पाहायला. मित्रांनो, प्लॉट आहे गणपतीपुळ्यामध्ये आणि अर्थात खूप रिजनल किमतीमध्ये हा पूर्ण अखंड Sea View प्लॉट तुम्हाला मिळणार आहे अगदी बजेटमध्ये. आता एखादा Sea View प्लॉट आपण घ्यायला गेला तर त्याचा रेट आपल्याला माहिती आहे की बऱ्यापैकी जास्ती असतो, पण इथे एक लाख रुपये गुंठा यापेक्षा कमी दरामध्ये हा अखंड प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा आता ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा त्रेपन्न गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट? मित्रांनो, डांबरी रस्ता टच आहे, आजूबाजूला आंब्याच्या बाग आहेत आणि राहती वाडी वस्ती आहे आणि या वाडी वस्तीच्या शेजारी आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, सदरचा प्लॉट हा शेतजमिनीचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, गणपतीपुळ्यामध्ये Sea View प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर हा प्लॉट तुमच्यासाठीच. मित्रांनो, इकडनं जवळचं मार्केट म्हणाल तर गणपतीपुळेचं आहे एक मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आणि तिथेच आपल्याला गणपतीपुळ्याचा बीच देखील मिळून जात आहे. आता गणपतीपुळे म्हटलं की ह्या ठिकाणी बरेचसे बीचेस आहेत. या व्यतिरिक्त गणपतीपुळ्याच्या व्यतिरिक्त मालगुंड बीच देखील आपल्या प्रॉपर्टीपासून एक साधारणपणे एक अडीच ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर सुंदर असा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये ते फार्म हाऊस बांधल्यावर तुम्हाला सुंदर असा सी व्ह्यू नजारा आहे हा नक्कीच मिळणार आहे.
गणपतीपुळे भक्त निवास आपल्या या जागेपासून मोजून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे यावरून आपण अंदाज घेऊ शकता की या जागेमध्ये एखादं इको रिसॉर्ट होमस्टे केल्यानंतर या जागेमधून तुम्हाला कमर्शियल आउटपुट नक्कीच मिळू शकतं. मित्रांनो, इकडनं जवळच रेल्वे स्थानक रत्नागिरीचं आहे, साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावर, आणि गणपतीपुळेचा बस स्टॉप एक मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरती. कनेक्टिव्हिटी या जागेला उत्तम आहे, डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये फार्म हाऊस बांधल्यानंतर या प्लॉटमधून सुंदर असा सी व्ह्यू तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता या प्लॉटचं व्हॅल्युएशन, या त्रेपन्न गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे पंचेचाळीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो की प्लॉटचा दर जो आहे तो एक लाख रुपये गुंठा यापेक्षा कमी किमतीत पडतो आहे. अगदी राऊंड फिगरमध्ये बोलायला गेलात तर पंच्याऐंशी हजार रुपये गुंठा या दरामध्ये हा त्रेपन्न गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे पंचेचाळीस लाखामध्ये तुम्हाला जर हा सी व्ह्यू प्लॉट पाहिजे असेल गणपतीपुळ्यामधला तर नक्कीच हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट हे आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.